शिकापूर जिल्हा परिषद शाळेत मिनी शिक्षक हेडमास्तर असे दारू पिऊन पोर पोरांना त्रास देते आणि शिकवत नाही दारू पिऊन येऊन काय पण बोलते उलटच सुल्टा बघून का त्याची मास्तरची अवस्था दारू पिऊन कसं करत आहे पोरींना खान खान बोलत आहे हे सगळे मुलं घाबरत आहे त्यांच्यानं ਆਪ ਤੇ ਉਹਨੂੰ ਦੰਦ ਤੋਂ ਨਿੰਦ। ਹਾਂ। ਉਹ ਤਾਂ ਕਹਿੰਦਾ ਇਹ ਮਾਇਆ ਯਾਰ। ਬੇਨਿਆ ਯਾਰ।